गुड मॉर्निंग सर्वांना. एका बाजूला माझं गरम पाणी रेडी आहे आणि दुसऱ्या बाजूला दूध गरम होत आहे. इथे माझी सुरू होती खिचडी बनवायची तयारी.
आणि
त्यासाठी मी बटाटे कापले, दोन ते तीन बटाटे घेतले आणि ते ह्या पद्धतीने कापून घेतले. तर तुम्ही म्हणाल की ह्याच्यावरची साल नाही काढली, हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आमच्या घरच्यांना ह्याच्यावरची साल म्हणजे बिना सालीचा बटाटा नाही आवडत. तर मी ह्या पद्धतीने बटाटे कापून घेतलेले आहेत. थोड्याशा मिरच्या घेतल्या जेणेकरून मी त्या मिक्सरमध्ये बारीक वाटून गेला आणि भिजवलेला साबुदाणा.
हा आहे.
पण मध्येच असं काही झालं की घरातले काही जण म्हणत होते बटाटा नको घालू, काही जण म्हणत होते बटाटा घालून खिचडी कर. मग म्हटलं जाऊ दे, ह्यावेळेस बटाटा न घालता खिचडी बनवून घ्यावी. मी आधीच तेल ओतलं होतं कढईमध्ये बटाट्यासाठी, बटाटा फ्राय करण्यासाठी. मग मी काय केलं, थोडंसं तेल काढून घेतलं. मी म्हटलं आता बटाट्याची क्वांटिटी जर तेवढी कमी झाली आहे तर मग एवढं तेल घालून उपयोगच काय. मग त्याच्यामध्ये मिरची, बारीक वाटलेली मिरची टाकली, ते छान असं परतून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे टाकलं. पण काही गोष्टी ज्या आठवतात ना त्या तुमच्याबरोबर मी शेअर. आई नेहमी म्हणते, बाळा साबुदाणा म्हणजे नाजूक, तो आधीच सांभाळून भिजवावा लागतो.
करते. जीव तो
पण तेव्हा मी विचार करायची, आई असं म्हणते म्हणजे ह्याला नक्की इमोशनल सपोर्टची गरज लागते. मग मी म्हणायचे, आई तुझा साबुदाणा अगदी मोत्यासारखा दिसतो बघ.
ते की काय
असो, पण लहानपणी जेव्हा पण घरामध्ये खिचडी बनायची ना त्यावेळेलाचा तो सुगंध अख्खा घरभर दरवळायचा.
फोडणी
ती मोकळी मोकळी मोत्यासारखी दिसणारी खिचडी आणि वरून लिंबू किंवा दही, आहा हा, तेव्हा वाटायचं उपवास असो वा नसो पण ही खिचडी रोज रोज तर असायलाच हवी. असो, त्या झाल्या लहानपणीच्या गोष्टी. पण मी जी आत्ता ही जी खिचडी बनवलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर मग उरलेला बटाटा, आता बटाट्याचा प्रश्न राहिला ना, कारण खिचडी बनवताना काही जण म्हटले बटाटा नको आहे म्हणून मी बटाटा तसाच ठेवला. मग काय केलं, एक कांदा कापला आणि त्या कांद्यात मी सॉरी कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तेल ओतलं आणि त्याच्यामध्ये कांदा टाकला. कांदा छान परतून परतून घेतला, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि ते बटाटे जे होते ते मी पुन्हा धुवून घेतले, पुन्हा वॉश करून घेतले आणि त्या कांद्यामध्ये टाकले. तिखट वगैरे टाकलं थोडंसं. छान अशी कांदा आणि बटाटा मिळून मस्तपैकी मिक्स अशी भाजी बनवून टाकली मी त्याची. आणि ती भाजी तुम्हाला अशी काहीशी दिसेल. त्याच्यात थोडंसं पाणी ओतलं आणि म्हटलं झाकण ठेवून त्याला थोडंसं वाफवून द्यावं आणि पाणी आटवून घ्यावं. घरामध्ये सर्वांचा चहा पाणी झालाच होता, म्हटलं आपण पण थोडीशी खिचडी खाऊन घ्यावी. बरं, सांगायचा मुद्दा असा होता की कधी काही लोकांना असं बघितलंय का तुम्ही की ज्यांचं आयुष्य पूर्ण घोळलेलं असतं, म्हणजे एकदम मेस, ड्रामा, कन्फ्युजन. पण जेव्हा तुमचं काही चुकतं ना तेव्हा तेच लोक टॉन्ट मारतात, तू असं करायला हवं होतं, तू तसं करायला हवं होतं, तुझ्या जागी जर मी असते तर मी तसं केलं असतं. पण मला काय म्हणायचं आहे, तुमचं स्वतःचं आधी करिअर ॲडजस्ट करा आणि मग दुसऱ्यांचं वर्ल्ड मॅनेज करायच्या गोष्टी तुम्ही दोस दुसऱ्यांना शिकवा. नाहीतर काय, बरोबर आहे की नाही? तू जर गप्प राहिलीस तर लोक म्हणणार काय ॲटिट्यूड आहे हिचा, आणि जर गप्प राहिलीस तर म्हणणार किती घमेंडी रे. तू इंडिपेंडेंट असलीस तर हिला कोणाची गरज नाही आणि तू डिपेंडेंट राहिली तर म्हणणार काय कमजोर बाई ही. म्हणजे आता मला सांगा, नेमकं काय करायचं बरं ह्या लोकांचं समाधान होण्यासाठी? खरंच मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सुचवा बरं का. मला कमेंट करा की तुम्ही कोणाच्या जजमेंटला असं कधी इग्नोर केलंय का? मला तर असं वाटतं बॉस बनायचं असेल ना तर लोक काय म्हणतात किंवा लोक काय म्हणतील हे जे वाक्य आहे ना, त्या वाक्याला आयुष्यामध्ये म्यूट करावं. कारण कसं आहे ना, लोकांचं काय हो, लोक बोलणारच. लोक धड पायी पण चालवून देणार नाहीत आणि लोक घोड्यावर पण बसून देणार नाहीत. कितीही काहीही करा पण लोक बोलणारच हो, कारण लोक अशीच असतात. सगळ्यांकडे तोंड असतं पण मन फार थोड्यांकडे असतं. आज मी घाई गडबडीत आळूच्या वडीला सफेद तीळ घालायचेच विसरून गेले. पण कसं आहे ना, सफेद तिळाने अळूची वडी इतकी खमंग लागते ना. पण असू दे, पुढच्या दोन ते चार दिवसात मी पुन्हा एकदा अळूची वडी बनवेल आणि संपूर्ण recipe तुमच्याबरोबर शेअर करेल. आपल्या चॅनलला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.